नमस्कार मित्रांनो, Pure Grow Organics या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पपई पिकातील एका महत्त्वाच्या रोगाविषयी माहिती जाणून घेणार आहोत, ज्याचं नाव आहे crown rot and root rot. ची लक्षणे झाडावरती अशी दिसून येतात की पपईच्या झाडाची पाने ही अशा प्रकारे शेंड्यापर्यंत वाळतात. तसेच आपण मुळी जर उकरून पाहिली तर मुळी तपकिरी ते काळ्या रंगाची आपल्याला झालेली दिसते आणि मुळीद्वारे शोषण पूर्णपणे थांबले जाते. त्याचबरोबर झाडाला सेटिंग ही व्यवस्थित होत नाही आणि झाडाची वाढ ही आपल्याला खुंटलेली दिसते. विविध रोगांना झाड बळी पडते, कारण की त्याची मुळी व्यवस्थित चालू नसते. आपण याची रो- लक्षणे आणि याचे अपाय आता जाणून घेतले. आता आपण याचे उपाय जाणून घेऊ. याच्यामध्ये प्रिव्हेंटिव्ह आणि क्युरेटिव्ह असे दोन प्रकारचे उपाय आपण करू शकतो. सुरुवातीला आपण प्रिव्हेंटिव्हमध्ये काय गोष्टी करू शकतो या जाणून घेऊ. ज्यावेळी आपण पपयाची लागवड करत असतो त्यावेळेस आपण ट्रायकोडर्मानी आणि N P K जीवाणूंनी मिश्रित गांडूळ खत असेल ते आपण बेडमध्ये भरून असो किंवा पपई ज्या ठिकाणी लावणार असो त्याच्या मुळापाशी जर टाकून ठेवले तर त्या ठिकाणी ट्रायकोडर्माची कॉलनी खूप खूप मोठ्या प्रमाणामध्ये पसरते आणि ट्रायकोडर्मा ही जैविक बुरशी असल्या कारणाने ती इतर कोणत्याही हानिकारक बुरशीला वाढू देत नाही. जसे की फायटोप्थोराच्या नावाच्या बुरशीमुळे हा रोग होत असतो, त्याही बुरशीला अटकाव करण्याची शक्ती या बुरशीमध्ये असते. तसेच या गांडूळ खतामध्ये सर्वच प्रकारचे बॅक्टेरिया उपलब्ध असतात, जे की न्यूट्रिशन अवेलेबल करून देण्याचे काम पपई पिकासाठी करून देत असतात. त्याचबरोबर गांडूळ खतामध्ये पपईची मुळी ही अत्यंत चांगल्या प्रकारे चालत असते. जर तुम्हाला खात्रीशीर गांडूळ खत जे की N P K bacteria आणि ट्रायकोडर्मा बुरशीने संवर्धित केले असेल पाहिजे असेल तर आमच्याशी संपर्क साधा. जसे आपण सुरुवातीला गांडूळ खताचा वापर ट्रायकोडर्मा मिसळून करू शकतो, त्याचप्रमाणे जमिनीमध्ये जर आपल्या ओल पुरेशा प्रमाणात असेल त्यावेळी जर आपण ट्रायकोडर्मा गांडूळ खतामध्ये मिसळून ती जर पूर्ण आपल्या शेतामध्ये पसरून टाकली तर त्या ठिकाणीही या बुरशीला अटकाव करण्यास मदत मिळते. त्याचबरोबर आपण फॉस्फरिक ॲसिडचाही वापर याच्यामध्ये करू शकतो. या सर्व जैविक उपाययोजना केल्याच्या नंतरही जरी आपल्या पपई पिकामध्ये रोगाचा प्रादुर्भाव झालेला दिसत असेल जास्त पावसामुळे, त्यावेळेस आपण रासायनिक बुरशीनाशकांचा वापर करण्याचा विचार करू शकतो. रासायनिक बुरशीनाशकांमध्ये आपण ब्ल्यू कॉपर असेल, रिडोमिल गोल्ड असेल, मॅटेलॅक्झिल असेल या बुरशीनाशकांचा आपण वापर करू शकतो. या बुरशीनाशकांची ड्रेंचिंग केल्याच्या नंतर चांगल्या प्रकारे अटकाव या बुरशीचा आपण करू शकतो. फॉस्फरिक ॲसिड वापरल्याने मुळी तर चांगल्या प्रकारे चालतेच, त्याचबरोबर फॉस्फरस ही थोड्याफार प्रमाणामध्ये पपई पिकाला मिळाला जातो.